नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर व्हिडिओ काढायला आज माझं चालू होतं कपाट वगैरे आवरायचं घरातलं, त्याच्यामुळं मग लेट झाला व्हिडिओला. आणि काल तर काय बनवलाच नव्हता. हे आमचे मका भरले आम्ही काल आणि मग टाईम नव्हता. म्हटलं परत आल्यानंतर म्हणजे किती भरले आणि किती नाही, म्हणून म्हणलं आधी मका भरून घ्यावी. आणि मग परत मका भरेपर्यंत दिवसच मावळून गेला. एवढी इकडं ठीक आहे, एवढे भरून ठेवले, तिकडं तेवढे ठेवले. तर आणि इकडं आपली मशीन लावायला जागा केली. ही मशीन आहे ना, ती इथं लावायची, म्हणजे मका अशी पडल, त्याच्यामुळं मग इथं जागा केली आणि इकडं सगळे मका भरून घेतली. म्हणजे वडून लावायला आणि परत वाळवायला पण लागेल ना, त्याच्यामुळं मग जागा करून घेतली आणि जेवढे ठेके होते तेवढे भरून घेतले. आता आहे तिथं अजून ठेके पडलेत, ते भरायचे. तर पण आता घरी पण काम आहे, पोरांचं पण चालले आवरायचं, जेवण खावण. दुपारचं त्यांनी काय मुलगा झोपला होता, त्याच्यामुळं उशीर झाला त्याला जेवायला जरा. आणि मग त्याच्यामुळं मग आता अशी करून त्याला चारलं आणि मग आले इकडं. म्हटलं जरा येडा मारून यावं, आता आलीच नव्हती इकडं. म्हटलं कुत्रे हे सारखं पळतात इकडं, काय राडाबिडा करतील इकडं, म्हणून आली होती. एकतर कुत्रे कोणीतरी आम्ही आमच्या इथं आणून सोडले, तर ती मग म्हणलं इकडं आली म्हणजे करते राडा, म्हणून मग आली परत इकडं बघायला. म्हणलं काय चाललंय काय नाही आपल्या मकाचं बघा. <laughs> तुमचं काय चाललंय काय नाही, तुमचं नवीन वर्ष कसं चाललंय, जुनं वर्ष कसं गेलं, नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं जर खूप छान गेलं बरं का. मी यूट्यूबचा चॅनल खोलला, त्याच्यावरती मी व्लॉग बनवायला लागले, शॉर्ट टाकते, सगळं करते, व्यवस्थित चालले सगळं. आणि 2025मधून चालू केलं होतं, तर आता हे 2024मध्ये चालू केलं आहे, तर 2025मध्ये पूर्ण होईल आपलं सगळं. तर मग त्याच्यासाठी तर चाललं आहे प्रयत्न. बघू आता वेळ मिळेल तसा तर काढतच आहे, नाही वेळ भेटल्यावर तर नाईलाजच असतोय, कारण शेतकरी आहोत आम्ही. शेतकऱ्यांना जरा वेळ भेटणं ना अवघड असते, त्याच्यामुळं मी वेळ भेटेल तसा काढते. वेळ नाही भेटला की राहूनच जाते, वेळ भेटला की होतं आहे मग काम. ही आमची जुनी मशीन आहे, तर मग सारखेच म्हणत होते मका का सोलताय का सोलताय, थंबनेल एक फोटो काढते, का सोलताय का सोलताय. मग ही आमची मशीन आहे म्हणून आम्ही मका सोलत होतो. ही आमची एकदम जुन्यातली मशीन आहे, आमच्या आप्पांनी खूप वर्षापूर्वी घेतलेली आहे, त्याच्यामुळं मग ते आमची मका सोलायला लागली. मग घरची असून दुसरे का बोलवायची. आणि त्यामध्ये मग आम्ही यंदा ठरवलं मकाला नाहीच खर्च करायचं, तर नाहीच केला, सगळं घरचं घरीच केलेलं आहे आम्ही. दीड आणि दीड, हां 1.5-2 एकर मका होती, सगळी घरची घरी काढली, आणली, खुडली, परत ही सोलली पण सगळी, आणि भराडणी पण घरची घरीच केली. एक पण बाई लावली नाही आम्ही मकाला, माहीत आहे का. फक्त एकच दिवस एक बाई घेतली होती, नाहीतर मकाला बायाच नाही त्या लावल्या, आम्ही घरची घरीच काढली. आणि त्याच्यामुळं मग सोलून पण घेतली, आपली मशीन आहे घरची, त्याच्यामुळं दुसरं बाकी काही नाही. मग असे मग येतातच की अशा मग किती पण मशीन आहेत, पण करायचं आपल्याला स्वतः म्हटल्यावर कसं पण करू शकतंय, आणि वाचवायचं म्हणल्यावर कसं पण वाचवू शकतंय. त्याच्यासाठी फक्त लागतं नियोजन. त्याच्यामुळं नियोजन चांगलं होतं सगळ्यांचंच. सगळ्यांनी ठरवलं घरची घरी करायचं तर झालं. आता फक्त एवढे भरडली की घातली इथं कंपनीला की झालं. इथंच कंपनी आहे, सांडभोर कंपनी आहे इथं आमच्याजवळ. तिथं आमची मका जाणार आहे. आता काय आहे 2400 रुपये दर, तर म्हटलं टाकावी घालून. हे का इकडं कसा दर चाललाय कसा नाही नक्की सांगा बरं का मकाचा. आता आमची 2-3 दिवसात भरून लगेच जाणारच आहे, आम्ही नाही ठेवणार. पावसाचं नाही काय, पण काय सांगावं त्याचं त्याचं कधी पण काय पण होत आहे. आधीच आता उन्हाळा पावसाळा काय राहिलाच नाही ज्या त्या टायमिंगला. पहिलं 4 महिने उन्हाळा, 4 महिने पावसाळा, 4 महिने हिवाळा होता. पण आता सगळं एकत्र झाले, ऊन पाऊस वारा सगळं एकत्र एकत्र झाले. त्याच्यामुळं मग काही सांगता येत नाही कशाचंच काय होईल. त्याच्यामुळं आपलं पटकन भरडून टाकलेलं बरं. हातातलं तोंडात चाललेला घास परत हिसकावून घ्यायचं असं होईल. कारण गेल्या वर्षी पण पावसाने खूप त्रास दिला. त्याच्यामुळं म्हणलं मग आता यंदा पटकन आपल्याला टाकावं. खूप जणाची बरं का तशी दर वाढण्यासाठी ठेवली होती आणि आता नेमकं दर वाढला की सगळे बका बका आणतील की लगेच बका बका दर खाली येईल असं होईल. पण काय माहीत आता काय होतंय, बघू आता ट्राय करून काय होईल ते होईल, काय करणार मग. आता आपल्या नशिबात असेल तेच होणार आहे, आपल्या नशिबात असेल तेच मिळणार आहे, हो की नाही? आणि म्हणतात बी वाटतं लाडक्या बहिणीचे पैसे माघारी जायचेच, म्हणले अवघडच आहे, काय होतंय काय माहिती. लाडक्या बहिणीचे पैसे माघारी गेल्यावर मग मतं काय करायचे, मतांचं काय करायचं पुढल्या 5 वर्षात? 5 वर्ष तर मिळालेच ना. बघू आता काय होईल ती होईल, अपात्रांचंच निघणार आहे. बघू आता आपण बसतोय का त्यात, कोण बसतंय, काय होतंय, काय निर्णय त्यांचा होतोय. तर कालच्यापासून तर ती ब्रेकिंग न्यूज चालली आहे, पैसे जाणार माघारी, पैसे जाणार माघारी. काय माहिती आता ज्यांचे कोणाचे पैसे असतील ना त्यांनी काढून आणा, गेले तर गेले, मग राहिलेले <laughs> जेवढे आणायचे त्या जेवढे आहेत तेवढे काढून आणा. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो माझा व्हिडिओ बघत जावा. मी पण तुमच्या बहिणीसारखीच आहे. दादांनो बहिणींनो माझे व्हिडिओ बघत जावा, आवडले तर शेअर पण करत जावा. चला बाय बाय, सी you, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा बरं का. मी माझ्या घरच्यांशी गप्पा मारते तशी तुमच्याशी मारत असते आणि असंच मला शेअर करायला आवडतं म्हणून करत असते. कधी आता घरच्यांशी सारखं बोलणं होत नाही, सगळे जिकडले तिकडं कामावरती असतात, त्याच्यामुळे मग तुमच्याशी शेअर करावं वाटतं तर करत असते. त्याच्यामुळं बघत जावा आणि असंच सगळ्या बहिणींना आपलं शेअर करता यावं त्याच्यासाठी व्हिडिओ सगळ्या बहिणींना आपल्या शेअर करा. आवडलं तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आवडत असेल तर आपले व्हिडिओ. आणि शॉर्ट पण कसे वाटतात ते पण सांगत जावा बरं का. आम्ही शेतकरी आहे, शेतकरी जोडी शेतकरी जीवन तुमच्याशी शेअर करतोय तर नक्की सांगा. ओके, चला बाय बाय, सी you, भेटूया आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता उद्या व्हिडिओ कुठे असेल हे सांगता येत नाही, कारण उद्या कांदा खुरपायचा आहे का लसण खुरपायचा आहे, काय नेमकं करायचं आहे काय माहिती. तर बघूया उद्याचं उद्या. Bye bye, see you.